महाराजांच्या मुखातून निघणाऱ्या सुमधुर ध्वनीचा समस्त भक्तांनी Govind Govind असा जय जयकार केला आणि महाराजांनीही तो आनंदाने स्वीकारला.
Govind Govind Govind.
जिपरूलाल, सखाराम यांच्या सहकार्याने महाराजांच्या रोजच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली. सुदामाबरोबर अनेक भक्तांच्या शारीरिक तथा मानसिक असमर्थता महाराजांनी त्यांच्या दिव्य दृष्टीने सहजपणे दूर केल्या. परंतु महाराज मात्र तब्बल दोन तप मौन धारण करून होते. त्यांची सहजता, सरळता पाहता गोपाळराव आणि त्यांचे सहकारी महाराजांचे भक्त होऊन महाराजांची सेवा करण्यासाठी सतत प्रयत्नशील होते.
राम राम पाटील.
हम्म, हम्म, हे झालं, इथे बरोबर आहे. अजून अजून का?
राम राम गोपाळराव.
राम राम मंडळी.
राम राम.
या बसा.
पाटील, तुम्हाला तर माहीतच आहे, महाराज गावात आल्यापासून सगळीकडे सुकाळ आहे. सारं गाव कसं आनंदानं नांदतंय.
<laughs> मी काय म्हणतो, म्हणजे या अगोदर दुष्काळ पडला होता की काय?
देशपांडे, तुम्ही विपर्यास करीत आहात.
हो हं.
अहो, त्यांना तसं म्हणायचं नव्हतं.
हे पहा पाटील, माझं इतकंच म्हणणं आहे की महाराजांसारखी विभूती आपल्या गावात येणं म्हणजे हे आपलं परमभाग्य. त्यामुळे मी माझ्या परीने मंदिराशेजारची माझ्या मालकीची सहा खणी जागा महाराजांच्या निवासाची व्यवस्था म्हणून देत आहे. म्हणून तुम्ही पोलीस पाटील या नात्यानं यात लक्ष घातलं तर बरं होईल.
हे सरकारी काम आहे का?
हा, नाही, तसं नाही म्हणायचंय, पण हे आपल्या गावच्या भल्याचंच काम आहे.
हम्म.
हवं तर कलेक्टर साहेबांशी आम्ही वार्ता करून घेतो.
हे आता मी कुठं नाही म्हटलं का?
बरं, येऊ मी.
बर, या.
श्री विठ्ठला.
पाटील, या महाराजांच्या पायाशी तुम्हाला बी लोटांगण घालावं लागणार असं वाटतंय.
हम्म.
राम राम पाटील.
राम राम.
गावची खाणेसुमारी करायची आहे.
अ, गावाची लोकसंख्या मोजण्यासाठी आलोय आम्ही.
खाणे सुमारी.
असं मग एक काम करा, गावच्या बाहेर मंदिरामध्ये एक महाराज आलेत.
महाराज?
महाराज?
हो हो महाराज, अनेक वर्षापासून ते इथे राहतात. आधी त्यांची करून या खाणे सुमारी. काय पाटील?
हो हो, अगोदर त्या महाराजांची खाणेसुमारी करा, मग गावकऱ्यांची.
ठीक आहे, चला.
राम राम.
राम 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 राम. काय रे, इथे कोणी महाराज राहतात म्हणे?
वय, पण काय काम काढलासा?
आम्ही जनगणना विभागातून आलोय.
आणि महाराजांशी बोलायचं होतं.
पण महाराज तर गेली अनेक वर्ष मौनात आहेत.
आम्हाला आमचं काम करू द्या.
अ- अहो अहो ऐका, अहो थांबा.
महाराज, आम्ही सरकारी अधिकारी. जनगणना करणे हेतूने आपण आपले नाव सांगणे गरजेचं आहे. त्याशिवाय खाणेसुमारी पूर्ण होऊ शकणार नाही.
महाराज, आपण आपले नाव सांगावे अशी विनंती करतो आम्ही.
खटूशः गटूशः.
हम्म.
महाराज, महाराज, महाराज,
बैल को क्यों मारा, काहे को सताया? उनका कोई भी नहीं है, हम है उनके.
महाराज, पोरगं लय आजारी आहे, त्याला लवकर तुमच्याकडे आणायचं होतं, म्हणून बैलाला जोर जोरात हाकत आणलं. महाराज, महाराज, माफी करावी महाराज, कृपा करा महाराज.
संसार में सभी जीव हमारे बच्चे हैं, उन्हें भी जीने का अधिकार है.
होय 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 बापजी.
स्थिर रहो, आनंद में रहो.
बापजी म्हणजेच श्री गुरु Govind महाराज अत्यंत दयाळू आणि तितकेच संयमी होते. मदन पाटील, नथू पाटील, विष्णुपंत, पितांबर शेठ असे अनेक भक्त महाराजांच्या आशीर्वादाचे धनी झाले. गोपाळरावांनी महाराजांसाठी हक्काचं शक्तिस्थळ उभं केलं. भक्तांच्या आग्रहाखातर महाराजांनी जटा काढून मंगल केलं आणि एका तेजस्वी रूपामध्ये महाराज भक्तांना आशीर्वाद देऊ लागले. महाराजांचे हे रूप पाहून समस्त भक्तांना प्रत्यक्ष Pandurang चे दर्शन घडत होते. अनेक सर्वसामान्यांप्रमाणे अगदी उच्चपदस्थ सरकार दरबारी भक्तांनाही महाराजांनी आपल्या सेवेत सामावून घेतलं.
या कलेक्टर साहेब, या.
बच्ची कैसी है तुम्हारी?
महाराज की जय हो. आपकी कृपा से, आपके भक्त के जरिए भेजी विभूति के कारण मेरी बच्ची और घास के पत्तों के धुनी के कारण घोड़े के पाव का घाव एकदम ठीक हो गया. पर महाराज, मैं हैरान हूँ, आपको पता कैसे चला मेरी बच्ची घोड़े को लेकर गिर गई है?
उसको सब पता है.
महाराज, मैं आपकी क्या सेवा कर सकता हूँ? एक अवसर हमें भी दीजिएगा.
आप तो जनता के सेवक हो और जनता की सेवा में ही हमारी सेवा है.
भाईदास पाटिल, महाराज के ऊपर अच्छे से ध्यान देना, उन्हें हमारी तरफ से किसी भी चीज की कमी महसूस ना हो.
हो हो साहेब.
महाराज, अभी आज्ञा दीजिए, कृपा दृष्टि बनाए रखना.
स्थिर रहो, आनंद में रहो.
या महाराजनी तर मला कामलेच लाई दिनं. वरिष्ठांची मर्जी राखण्यासाठी हे सर्व करावं लागतंय.
अगदी बरोबर बोललात हो पाटील. मैलो ना मैल लोक प्रवास करून इकडे येतात आणि त्याचा त्रास सहन करावा लागतो हो आम्हाला.
अहो, लोकांना चेटूक करून वश करून घेतले हो त्यांनी.
हो.
पण पाटील, बऱ्याच लोकांचं भलं केलंय हो या महाराजांनी.
हम्म, लोकांचं भलं आणि आपलं काळं होण्याची वेळ आली आता. काय रे भिला, काय घेऊन चाललास?
अहो पाटील, महाराजांच्या कृपेनं आपल्या बागांची समध्यांची शेती पिकान भरली या, म्हणून म्हणून हे प्रसाद घेऊन चाललोय.
अरे वा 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 वा, म्हणे प्रसाद चालली का आधी?
हम्म, हम्म,
काय हो पाटील हे?
हम्म. मी काय म्हणतो पाटील, त्या महाराजाच्या पायावरती डोके ठेवून सेवेकरीत झालेले बरे.
हा.
महाराज अंतर्यामी होते. भाईदास आणि त्याचे सहकारी मात्र महाराजांचा द्वेषच करत राहिले. भिला एके दिवशी मध्यरात्री भर पावसात सर्पदंशाने त्रासलेला सेवेकरी भयभीत झालेल्या त्याच्या पत्नीने महाराजांचा धावा केला. महाराज तत्क्षणी प्रगट झाले. महाराजांच्या कृपेने भिलाचे प्राण वाचले. भिलाप्रमाणे अनेकांना महाराजांनी रोगमुक्त आणि भयमुक्त केले. महाराजांची कीर्ती मात्र चहुदिशांना वाढू लागली, परंतु महाराजांचे अंतर्मन एका तेजस्वी बालकात मग्न होते.
वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंद Krishna वंदे जगद्गुरु. वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम Krishna वंदे जगद्गुरु. थांबा, मारू नका त्या छोट्या जीवांना. त्यांनाही जगण्याचे आस आहे. त्यांच्यात सुद्धा परमेश्वराचा वास आहे. ते प्रत्येक जीव त्या ईश्वराचे अंश आहे.
कहाँ है सब?
महाराज,
जाओ, बच्चे को लेकर आओ.
बच्चे को लेके आओ. महाराज,
कहा ना बच्चे को लेकर आओ.
आम्ही जायचं कुठे महाराज?
नदी के किनारे जाओ,
होय महाराज.
हमारे बच्चे को लेकर आओ.
बाळ, बाळ, आम्ही तुम्हाला न्यायला आलोय.
मला नाही आला. कुठे? कोण आहात आपण?
आम्ही सोनगीरच्या आश्रमातून आलो आहोत. Govind महाराजांनी आम्हाला तुम्हाला आणण्यासाठी पाठवलंय.
Govind महाराज? नाही, मी नाही येणार.
पण महाराज.
नाही म्हटलं ना, मी नाही येणार.
पण बाळ, आपण शिवदत्ताच्या दरबारात बोलवलंय.
शिवदत्त, शिवदत्त महाराज, महाराज,
आओ केशव, आओ.
महाराज,
आओ केशव.
महाराज.
महाराज सर्वांनाच आपली लेकरं मानत असत, परंतु बाळ केशवांच्या येण्याने त्यांना अत्यानंद झाला. त्यांचा उत्साह द्विगुणित झाला. पंजाब, काशी, प्रयाग, चारधाम ते सोमेश्वर शिवाय सोनगीरपर्यंतचा प्रवास त्यांनी बाळ केशवांसमवेत भक्तांना अगदी दिलखुलासपणे सांगितला. रामायण, महाभारत, गीता, वेद, उपनिषदे यांचे परिपूर्ण पाठ त्यांनी Keshavdutta आणि शिष्यांना करविला. श्रावण वद्य षष्ठीला महाराजांचा उत्सव भक्तांनीच मोठ्या उत्साहाने सुरू केला. सोनगीर ही पुण्यभूमी झाली. आनंदवन हे आनंदाचे माहेरघर झाले.
देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा, देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा. टाळ चिपळ्या मृदुंगा, टाळ चिपळ्या मृदुंगा, गातसे अभंगा, गातसे अभंगा. देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा, देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा. टाळ चिपळ्या मृदुंगा, टाळ चिपळ्या मृदुंगा, गातसे अभंगा, गातसे अभंगा. संत जन असता येई सुख ठाई ठाई, संत जन असता येई सुख ठाई ठाई. दर्शन तुझे मी घेता, दर्शन तुझे मी घेता, स्वर्ग सुख होई, स्वर्ग सुख होई. देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा. टाळ चिपळ्या मृदुंगा, टाळ चिपळ्या मृदुंगा, गातसे अभंगा, गातसे अभंगा.
नि रे ग म ग रे सा सा नि रे ग म ध नि सा नि ध नि ध प रे सा ग म ध नि सा. लोचनी तुम्हा पाहता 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 पाहता, लोचनी तुम्हा पाहता उत्सवाचा क्षण. जन्म आणि मरणाचे, जन्म आणि मरणाचे तुझेच हे ऋण, तुझेच हे ऋण. देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा, देवा तुझ्या दारी आम्हा तुझाच सहारा. टाळ चिपळ्या मृदुंगा, टाळ चिपळ्या मृदुंगा, गातसे अभंगा, गातसे अभंगा. विठ्ठल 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 विठ्ठल.